नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची महत्त्वाची बातमी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री माननीय रामदास आठवले यांची पुनश्च Republican Party of India Athawale गट या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी एकमुखानं निवड करण्यात आली आहे. नवी दिल्ली इथं पार पडलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या महत्त्वपूर्ण बैठकीत ही निर्णय प्रक्रिया पार पडली. पक्षाच्या शिष्टमंडळ व पदाधिकाऱ्यांनी रामदास आठवले यांच्या नेतृत्वाची एकमुखानं पुनश्च निवड करत विश्वास दर्शवला. रामदास आठवले हे गेली अनेक दशके सामाजिक न्याय, दलित हक्क, वंचितांच्या सक्षमीकरणासाठी सातत्यानं कार्यरत आहेत. सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालयाच्या माध्यमातून त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण योजना प्रभावीपणे राबवल्यात. या निवडीमुळे पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून पक्ष संघटनेत नवे बळ आणि दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पक्षानं दाखवलेला विश्वास मी कधीच विसरणार नाही. मी माझे संपूर्ण आयुष्य समाजाच्या शेवटच्या घटकांसाठी झोकून देईन. रिपब्लिकन चळवळीला अधिक व्यापक आणि सशक्त बनवणं हेच माझं प्रमुख ध्येय असल्याचं निवडीनंतर रामदास आठवले यांनी म्हटलंय. रामदास आठवले यांचा पुनर्निवड हा त्यांच्या नेतृत्व कौशल्याचा आणि सामाजिक बांधिलकीचा पुनः प्रमाण आहे. आगामी काळात Republican Party of India Athawale कशा नव्या उंचीवर पोहोचते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Talk eighteen मराठीवर अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.